सदाशिव काका आणि त्यांची बायको खूप गुण्यागोविंदाने आपल्या मुलासोबत राहत होते. सर्व काही ठीक चालले होते, परंतु अचानक एक दिवस सदाशिव काकांची बायको घरात लादीवरच जोरात पाय घसरून पडल्या आणि त्यांच्या मेंदूला खूप मार लागला. लगेच त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, परंतु तो मार एवढा भयंकर होता की सदाशिव काका आपल्या बायकोला वाचवू शकले नाही आणि त्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. बायकोच्या मृत्यूनंतर सदाशिव काका पूर्णपणे एकटे पडले होते. घरात मुलगा आणि सून त्यांच्याकडे अजिबातच लक्ष देत नव्हते. सूनबाई तर त्यांना दिवस दिवसभर उपाशीच ठेवत असायची. सततचा उपासमार झाल्यामुळे सदाशिव काकांची तब्येत खूपच खराब होत चालली होती. वडील नुसतेच बसून असायचे म्हणून मुलालाही वडिलांचा खूप राग येऊ लागला. म्हणून दोघा नवरा बायकोने मिळून वडिलांना वृद्धाश्रमात सोडण्याचा निर्णय घेतला. वृद्धाश्रमात गेल्यानंतर सदाशिव काकांसोबत नक्की काय घडले ते सर्व आपण खाली पाहूयात. वृद्धाश्रमातून खूप फोन केल्यानंतर श्रीकांत त्याच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी आला होता. खरं तर श्रीकांतचे वडील सदाशिव काका वृद्धाश्रमातच राहत होते. फार पूर्वी श्रीकांत त्यांना वृद्धाश्रमात सोडून निघून गेला होता. तेव्हापासून ते याच वृद्धाश्रमात राहत होते. इथे राहता राहता प्रत्येकजण एका कुटुंबाप्रमाणे राहत होता. जणू काही सर्वजण एका कुटुंबाचा भाग झाले होते. कारण आता आपल्या घरच्यांना आपल्याशी काही घेणं देणं नाही हे सत्य त्यांनी स्वीकारलंच होतं. आणि आता जे काही आहे ते इथेच आहे. आता हे वृद्धाश्रमच त्यांचे घर आहे आणि इथे राहणारे लोकच त्यांचे कुटुंब आहे. सदाशिव काका त्यांच्या मृत्यूपर्यंत त्या वृद्धाश्रमातच राहिले. सदाशिव काकांनी त्यांचा शेवटचा श्वासही त्याच वृद्धाश्रमात सोडला. आणि जेव्हापासून त्यांचा मुलगा श्रीकांत त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला होता तेव्हापासून एकदा दोनदा त्यांनी श्रीकांतसोबत बोलण्याचा खूप खूप प्रयत्न केला होता, परंतु श्रीकांतकडे त्यांच्याशी बोलण्यासाठी सुद्धा वेळ नसायचा. त्यामुळे हळूहळू सदाशिव काकांनीही श्रीकांतला फोन करणे बंद केले होते. आणि आज बऱ्याच दिवसांनी श्रीकांतच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला. फोनवर बोलणाऱ्या व्यक्तीने त्याला सांगितले की श्रीकांतचे वडील सदाशिव काका यांचा मृत्यू झाला आहे आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांच्या मुलाला म्हणजेच श्रीकांतला वृद्धाश्रमामध्ये यावे लागेल. वडिलांच्या मृत्यूची बातमी ऐकून श्रीकांत वृद्धाश्रमामध्ये जायला निघाला.
वृद्धाश्रमात आल्यानंतर श्रीकांत वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी गेला आणि वडिलांचे अंत्यसंस्कार केल्यानंतर पुन्हा वृद्धाश्रमात परतला, आपल्या वडिलांच्या वस्तू पाहण्यासाठी आणि त्या घरी घेऊन जाण्यासाठी. खरं तर मरण्याआधी सदाशिव काकांनी आपल्या एका सहकाऱ्याला सांगितले होते की त्यांच्या मृत्यूनंतर जर त्यांचा मुलगा त्यांचे अंतिम संस्कार करण्यासाठी आला तर त्यांची एक शेवटची इच्छा होती आणि त्यांनी ती शेवटची इच्छा एका कागदावर लिहून त्यांच्या बॉक्समध्ये ठेवली होती. जेव्हा श्रीकांत अंतिम संस्कार करण्यासाठी आला तेव्हा सदाशिव काकांच्या मित्राने त्याला त्यांचे शेवटचे इच्छापत्र आणि त्या बॉक्सबद्दल सर्व काही सांगितले. ते पाहण्यासाठी श्रीकांत वृद्धाश्रमात परतला होता. वृद्धाश्रमात पोहोचल्यानंतर श्रीकांतने वडिलांनी ठेवलेल्या बॉक्सला आश्चर्याने हात लावून पाहिले आणि वडिलांचा बॉक्स उघडला. त्यामध्ये काही जुन्या वस्तू पडल्या होत्या. श्रीकांत त्या जुन्या वस्तूमध्ये त्याच्या उपयोगाची कोणतीही वस्तू त्याला वाटली नाही. श्रीकांतने वडिलांचे ते पत्र शोधायला सुरू केले, जे त्या बॉक्सच्या सर्वात खालच्या तळाला एका पेपरखाली ठेवले होते. श्रीकांतने त्याच्या वडिलांनी लिहिलेले शेवटचे पत्र उचलले आणि ते पत्र तो वाचू लागला. त्याला त्याच्या वडिलांची शेवटची इच्छा जाणून घ्यायची होती, म्हणून तो ते पत्र वाचू लागला. ते पत्र हातात घेऊन जसा तो वाचू लागला तसा त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात आणि तो स्वतःवर ताबा ठेवू शकत नव्हता, कारण त्या ठिकाणी त्याच्यासोबत त्याची बायकोसुद्धा आलेली असते. त्याची पत्नी प्रीतीसुद्धा तेथे खोलीत उभी असते. स्वतःच्या नवऱ्याला असे रडताना पाहून ती त्याला विचारते, काय झालं श्रीकांत, तुम्ही असे का रडत आहात? मान्य आहे, तुमच्या वडिलांचा नुकताच मृत्यू झाला आहे, पण एक ना एक दिवस सगळ्यांना जावेच लागते ना. तुम्ही स्वतःला इतका त्रास करून घेऊ नका, यात रडण्यासारखे काहीही नाही. श्रीकांत त्याचे अश्रू जितके पुसत होता तितकेच अश्रू डोळ्यातून बाहेर पडत होते. आज त्याची इच्छा असूनही तो त्याचे अश्रू थांबवू शकत नव्हता. सतत वाहणारे अश्रू पाहून प्रीती त्याला विचारते की असं नेमकं काय लिहिलं आहे तुमच्या वडिलांनी, जे वाचून तुमचे रडणे थांबतच नाही? मलाही दाखवा ते पत्र. परंतु जेव्हा प्रीतीने ते पत्र वाचायला सुरुवात केली तेव्हा ती जागेवर स्तब्ध झाली. तिच्या तोंडून आवाजच निघत नव्हता. ती काहीच न बोलता एका जागेवर उभी राहिली. श्रीकांत तिथेच बसून त्याच्या वडिलांच्या फोटोकडे बघून रडू लागला. तो रडता रडता आपल्या वडिलांची माफी मागू लागला.
तो रडत रडत बोलत होता की बाबा प्लीज मला माफ करा, मी तुमचा खूप मोठा गुन्हेगार आहे. मला माहिती नाही पण का मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. मी तुमच्या व्यतिरिक्त प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्याला खूप महत्त्व दिले, परंतु तुमच्या बोलण्याला कधीच महत्त्व दिले नाही. शिवाय कधीच तुम्हाला माझा वेळही दिला नाही. मी माझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट आज गमावली आहे. बाबा, तुमचं माझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे मला कधीच कळले नाही, परंतु आज जेव्हा तुम्ही माझ्यापासून कायमचे दूर निघून गेलात तेव्हा मला तुमची कमी भासत आहे. बाबा, तुम्ही परत या ना प्लीज. श्रीकांत अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि खूप जड आवाजाने हे सर्व काही बोलत होता. त्याचा आवाजही व्यवस्थित निघत नव्हता. प्रीती तिच्या नवऱ्याला धीर देत म्हणाली, श्रीकांत स्वतःला सांभाळा, आता हे सत्य आपण बदलू शकत नाही ना. तेव्हा श्रीकांत रागाने प्रीतीकडे पाहतो आणि तिला स्वतःपासून दूर करतो आणि म्हणतो की हो, आता हे सत्य मी बदलू शकत नाही की माझे वडील आता या जगात नाही आणि आता त्यांना इच्छा असूनही मी पाहू शकणार नाही. पण जेव्हा ते या जगात होते आणि जेव्हा त्यांना माझ्यासोबत बोलायचे होते, त्यांना मला भेटायचे होते, तेव्हाही मी त्यांना भेटू शकलो नाही, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. लहान लहान गोष्टींमुळे तू माझ्या वडिलांबद्दल काय काय बोलली होतीस. प्रीती, तू माझ्या वडिलांविरुद्ध माझ्या मनात किती काय काय भरवलेस आणि मी तुझ्या गोष्टींमध्ये अडकून इच्छा नसतानाही माझ्या वडिलांना घराबाहेर काढले. आणि माझे वडील मला सतत सांगत होते की त्यांची काहीही चूक नाही, त्यांनी काहीही केलेले नाही, पण मी त्यांचं काहीही न ऐकता तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तू माझाच इतका मोठा विश्वासघात केलास. आज जर माझे वडील हे पत्र सोडून गेले नसते तर मला सत्य कधीच कळाले नसते आणि मी नेहमी वडिलांनाच चुकीचा समजला असतो. प्रीती, तू केलेल्या या चुकीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू कोणती छोटी मोठी चूक केली नाहीस, तर खूप मोठा गुन्हा केला आहेस आणि या गुन्ह्यासाठी कोणतीही माफी तुला मिळणार नाही. दूर हो माझ्या नजरेपासून, मी तुला कधीही माफ करणार नाही. रागाच्या भरात प्रीती आणि श्रीकांत दोघे घरी येतात, पण घरी येताच श्रीकांत प्रीतीला घरातून बाहेर काढतो. प्रीती रडत रडत घरातून निघून जाते आणि दुसऱ्याच दिवशी प्रीतीची आई आणि तिचा भाऊ तिला घेऊन श्रीकांतच्या घरी येतात. प्रीतीची आई श्रीकांतवर ओरडून बोलते की तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीसोबत असं वागण्याची? तुम्हाला लाज वाटली नाही का तिच्यासोबत असं वागताना? तुम्ही तिला नक्की काय समजून ठेवले आहे?
तुम्ही माझ्या मुलीला धक्के देत घराच्या बाहेर काढले. तुमची हिंमत कशी झाली? तुम्हाला माहिती नाही का मी तुमच्यासोबत काय काय करू शकते? तेव्हा श्रीकांत रागातच म्हणाला की काय करणार तुम्ही? बोला, काय करू शकता तुम्ही? तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण आता या बाईला माझ्या घरात जागा नाही. तुम्हाला माहिती आहे तुमच्या मुलीने काय केले आहे? प्रीतीची आई श्रीकांतला खूप रागात बोलताना पाहून थोडी शांत होऊन म्हणाली, असं काय केलं आहे माझ्या मुलीने ज्यामुळे तुम्ही तिला घराबाहेर हाकलून दिले? तेव्हा श्रीकांत तिच्या सासूला म्हणाला की हे तुम्ही तुमच्या मुलीला का नाही विचारले की तिने काय केले आहे? प्रीती खाली मान घालून उभी असते. तेव्हा श्रीकांतची सासू पुन्हा त्याच्याकडे पाहते. तेव्हा श्रीकांत म्हणतो की ही तर काही सांगणार नाही तुम्हाला, पण मी सांगतो तुम्हाला तिने काय केले आहे. खरं तर तुमच्या मुलीला सुरुवातीपासूनच एकटेच राहणे पसंत होते आणि माझ्या वडिलांचे घरात असणे तिला आवडत नव्हते. तुमची मुलगी मला नेहमी सांगायची की आपण बाबांना वृद्धाश्रमात का नाही ठेवत, पण मला माझ्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवायचे नव्हते. मग हळूहळू प्रीतीने डाव खेळायला सुरुवात केली जेणेकरून माझे वडील माझ्या नजरेत वाईट होतील. प्रीतीने खूप डावपेच खेळले, पण जेव्हा त्याचे काही झाले नाही तेव्हा हिने वडिलांना त्रास द्यायला सुरुवात केली. कधी त्यांच्या जेवणात जास्त मीठ टाकायची तर कधी जेवणात मिरची टाकायची. अशीच ती वडिलांना त्रास देऊ लागली. मी वडिलांसाठी आंघोळीला गरम पाणी दिले तरीही त्यात बर्फाचे तुकडे टाकून पाणी मुद्दाम थंड करायची. परंतु मला या गोष्टी काहीच माहीत नसायच्या. मला तर हे सर्व कधी कळलंच नाही. इतके सगळे सहन करूनही वडिलांनी कधी तिची तक्रारसुद्धा केली नाही, कारण की माझ्या कुटुंबात कोणतेही विघ्न यायला नको म्हणून. पण तरीही हिला जराही लाज वाटली नाही आणि तिने आपले वाईट काम चालूच ठेवले. पण मला या सगळ्या गोष्टींबद्दल काहीच माहिती नव्हते. मी विचार करत होतो की प्रीती खूप चांगली आहे आणि माझ्या पश्चात वडिलांची खूप चांगली काळजी घेते, पण सत्य काही वेगळेच होते. असंच एक दिवस मी ऑफिसमधून आलो तेव्हा प्रीतीने मला सांगितले की राघव, मी माझ्या कपाटात काही पैसे ठेवले होते, पण आता मला ते पैसे मिळत नाहीयेत. तेव्हा मी प्रीतीला म्हणालो, कदाचित तू लक्ष दिले नसशील आणि तू मार्केटमध्येच जास्त पैसे खर्च केले असतील, नाहीतर तुझ्याकडून पैसे कुठेतरी पडले असतील आणि आता तू घरी येऊन शोधत आहेस. जर पैसे घरी ठेवले असेल तर ते कुठे जाणार? तेव्हा प्रीती म्हणाली, बघा श्रीकांत, घरात तुम्ही आणि बाबांशिवाय दुसरं कोणीही नाही, मग पैसे गेले कुठे? हे सर्व ऐकून मला खूप राग आला आणि मी प्रीतीवर ओरडलो की हे तू काय बोलत आहेस? वडिलांबद्दल असा विचार तुझ्या मनात आलाच कसा? बाबांना पैसे चोरण्याची काय गरज आहे? सर्व काही तर त्यांचेच आहे.
प्रीती त्यावेळेस काहीच बोलली नाही. पुन्हा काही दिवसांनी जेव्हा आम्हाला एका नातेवाईकाच्या लग्नाला जायचे होते तेव्हा प्रीतीने मला सांगितले की तिच्या कपाटात ना तिचे दागिने आहेत ना ते 5 लाख रुपये आहेत जे मी काही दिवसांपूर्वी सुरक्षित ठेवण्यासाठी तिला दिले होते. प्रीतीने जेव्हा मला हे सगळं सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मी नवीन कार विकत घेण्यासाठी माझी वर्षभराची कमाई वाचवली होती. मी अनेक वर्षापासून जोडलेले पैसे अचानक गायब झाले होते. त्यामुळे मी खूप काळजीत पडलो आणि मी प्रीतीला म्हणालो, प्रीती बघ कुठेतरी ठेवले गेले असतील. मी आणि प्रीती दोघेही वेड्यासारखे संपूर्ण घरात पैसे शोधू लागलो, पण आम्हाला ना पैसे सापडले ना प्रीतीचे दागिने. तेवढ्यात बाबा बागेतून फिरून नुकतेच घरी आले होते आणि प्रीती बाबांना पाहतच म्हणू लागली, श्रीकांत, आज तुम्ही काही बोललात तरी चालेल, मी चोर पकडल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणत प्रीती बाबांच्या खोलीत शोधू लागली. बाबा म्हणाले की तुम्ही हे सगळे काय करत आहात आणि असं अचानक माझ्या खोलीतलं सगळं सामान का हलवत आहात? तेव्हा प्रीती म्हणाली, ती चोराला पकडण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या चोराने चोरी केली आहे त्याला सर्वांसमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. प्रीती सर्व सामान शोधू लागली आणि मग बाबांच्या कपाटातून नोटांचे बंडल आणि प्रीतीचे दागिने खाली पडले, जे वडिलांच्या कुर्त्यात ठेवले होते. हे सर्व पाहून मी खूप घाबरलो आणि मलाही वाटले की कदाचित प्रीती बरोबर होती, मीच तिला चुकीचं समजलं होतं. मी सुद्धा बाबांना चोरच समजलं. या सर्व गोष्टींचा विचार करून मी प्रीतीच्या म्हणण्यानुसार बाबांना वृद्धाश्रमात पाठवून दिले. जेव्हा बाबा वृद्धाश्रमात जायला तयार नव्हते तेव्हा मी स्वतः त्यांचे कपडे पॅक केले आणि त्यांना म्हणालो की एक तर तुम्ही स्वतः खोलीतून बाहेर या, अन्यथा मला मजबुरीने तुम्हाला बाहेर काढावे लागेल. एवढं बोलून मी खोलीतून बाहेर आलो. काही वेळाने वडिलांनी त्यांची बॅग घेऊन खोलीतून बाहेर आले. बाबांचे डोळे पूर्णपणे सुजले होते. कदाचित ते रात्रभर रडत होते. बाबा मला एवढेच सांगत होते की माहिती नाही बेटा, हे सर्व सामान माझ्या कपाटात कसे आले, हे सर्व कोणी इथे ठेवले. परंतु मी तुमच्या मुलीच्या बोलण्यात अडकून त्यांचे काही म्हणणे ऐकले नाही आणि त्यांना डायरेक्ट वृद्धाश्रमात घेऊन आलो. बाबा मला संपूर्ण रस्त्यात हेच सांगत होते की मी काही केले नाही, यात माझे काहीही दोष नाही. बाळा, मला वृद्धाश्रमात पाठवू नकोस. मी घराच्या कुठल्याही कोपऱ्यात पडून राहीन. मी फक्त तुझा चेहरा पाहून जगेन. मला तुझ्यापासून दूर नेऊ नकोस. तुझ्या आईच्या मृत्यूनंतर तू माझा एकमेव आधार आहेस. तू पण मला असंच सोडलं तर मी जगू शकणार नाही. बाबा मला पुन्हा पुन्हा हेच सांगत होते, पण मी तुमच्या मुलीच्या सांगण्यावरून त्यांना वृद्धाश्रमात सोडले आणि पुन्हा मागे वळून कधीच पाहिले नाही. आता 2 वर्षापूर्वी वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने मला फोन केला आणि मला सांगितले की तुमच्या वडिलांचा मृत्यू झाला आहे.
जेव्हा मी वृद्धाश्रमात पोचलो तेव्हा मी पाहिले की माझे बाबा जमिनीवर पडले आहे आणि त्यांनी माझा फोटो छातीवर घेतला आहे. खरं तर ज्यांनी बाबांना सकाळी सगळ्यात आधी उठून पाहिले होते त्यांनी सांगितले की बाबा रात्रीपासून माझा फोटो छातीशी लावून असेच खुर्चीवर बसले होते. सकाळी उठून त्यांनी जेव्हा जाऊन पाहिले तेव्हासुद्धा माझे बाबा असेच बसून माझा फोटो छातीशी धरून होते. पण त्या मुलांनी जाऊन जसं <clears throat> वडिलांना थोडे हलवले तर बाबा खाली जमिनीवर पडले. त्यांनी डॉक्टरांना बोलावून तपासणी केली तेव्हा मला कळाले की बाबा आता राहिले नाहीत. ते हे जग सोडून गेले होते. मी माझ्या बाबांसाठी खूप दुःखी होतो. पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा मला तुमच्या मुलीचे खरे सत्य कळाले. आणि हे सत्य मला कधीच कळले नसते जर माझ्या वडिलांच्या मित्राने मला माझ्या वडिलांच्या शेवटच्या पत्राबद्दल सांगितले नसते तर. त्यांनी मला सांगितले की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एक शेवटचे पत्र सोडले आहे आणि माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती की त्यांनी पत्रात लिहिलेली इच्छा पूर्ण करावी. मी जेव्हा वृद्धाश्रमात पोचल्यावर बाबांनी घरून आणलेली बॅग उघडली, त्यात बाबांच्या काही जुन्या वस्तू पडलेल्या होत्या. ती बॅग उघडल्यावर मला तळाशी एक चिठ्ठी सापडली आणि ती चिठ्ठी म्हणजे माझ्या वडिलांचे शेवटचे पत्र, जे त्यांनी माझ्यासाठी लिहिले होते. तुम्हाला जाणून घ्यायचे नाही का सासूबाई की त्या पत्रात माझ्या वडिलांनी माझ्यासाठी असे काय लिहिले होते जे वाचून मी तुमच्या मुलीचा इतका तिरस्कार करू लागलो? श्रीकांत त्याच्या डोळ्यातून अश्रू पुसत म्हणाला, सासूबाई, माझ्या वडिलांनी लिहिलेल्या पत्रात मला त्यांनी सर्व गोष्टी सांगितल्या की मी ऑफिसला गेल्यावर प्रीती त्यांना किती त्रास द्यायची. खाणे पिणे, आंघोळ आणि इतकेच नव्हे तर बाबांचे घरात राहणे देखील तिने कठीण केले होते आणि बाबा हे सर्व माझ्यासाठी सहन करून घेत होते. आणि मी मूर्ख इतके समजू शकलो नाही. अगदी शेवटच्या पत्रातही त्यांनी फक्त त्यांच्या निर्दोषतेबद्दल लिहिले होते. त्यांनी लिहिले होते की ज्या दिवशी आम्हा दोघांना पार्टीला जायचे होते त्या दिवशी ते पहाटेपासून घराबाहेर नव्हते आणि त्याचे कारण म्हणजे प्रीतीने बाबांना सांगितले होते की बाबा, माझी आई खूप आजारी आहे, श्रीकांतला यायला वेळ लागेल, म्हणून तुम्ही एकदा जाऊन माझ्या आईला बघून या. वडिलांनी माझ्याशी बोलायला सांगितले, पण प्रीतीने माझे त्यांच्याशी बोलणे केलेच नाही आणि म्हणाली की माझा फोन सापडत नाहीये. तेव्हा बाबा तुमच्या घरी गेले होते सासूबाई. श्रीकांतची सासू म्हणाली, तुम्ही कुठल्या दिवसाबद्दल बोलत आहात श्रीकांत? त्यानंतर श्रीकांतने सासूला तारीख सांगितली आणि म्हणाला, मी या दिवसाची गोष्ट करत आहे सासूबाई. तेव्हा ती म्हणाली, पण मी त्या दिवशी घरीच नव्हते, मी शहराबाहेर गेले होते काही महत्त्वाच्या कामासाठी.
तेव्हा श्रीकांतच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना पुसत हसत म्हणाला, हेच तर सासूबाई, जर त्या दिवशी तुम्ही घरीच नव्हता तर तुमची लाडकी मुलगी बाबांशी खोटे का बोलली? आणि तिने मला सांगितले की बाबा बागेत फिरायला गेले आहेत, आता येतच असतील. आणि बाबा घरी येताच ती त्यांच्यावर रागावली. आणि मी इतका मूर्ख होतो की मी माझ्या वडिलांचे एकदाही ऐकले नाही. ते बिचारे मला समजावतच राहिले, पण बायकोच्या बोलण्याने मी इतका आंधळा झालो होतो की मला काहीच दिसत नव्हते. माझ्या मनात हा सुद्धा विचार आला नाही की प्रीतीला कसे कळाले कपाटाच्या कोणत्या भागात आणि कुठे दागिने लपवून ठेवले आहेत, जे कपाट उघडताच प्रीतीला पाहता क्षणीच सापडले होते. त्यावेळेस मी हा सुद्धा विचार केला नाही की जर बाबांनी चोरी केली असती किंवा चोरलेले पैसे त्यांच्याकडे असते तर त्यांनी त्या चोरलेल्या पैशांचे काय बरं केले असते, कारण त्यांना माझ्याशिवाय दुसरे कोणीही नव्हते. कारण त्यावेळेस माझा मेंदू कामच करत नव्हता. म्हणतात ना, वाईट वेळ सांगून येत नाही, पण माझा वाईट काळ नुकताच सुरू झाला होता आणि माझ्या मूर्खपणामुळे माझ्या वडिलांचा देखील वाईट काळ सुरू झाला होता. मी माझ्या वडिलांचे जीवन नरक बनवले. एवढं सगळं लिहून झाल्यावर बाबांनी त्यांची शेवटची इच्छा त्या पत्रात लिहून ठेवली होती. आणि तुम्हाला माहिती आहे का सासूबाई, त्यांची शेवटची इच्छा काय होती? मी तुमच्या मुलीला घरातच ठेवावे आणि माझ्या कुटुंबासोबत आनंदाने राहावे, अशी शेवटची इच्छा त्यांनी लिहून ठेवली होती. त्यांनी फक्त त्यांचे निर्दोषत्व माझ्यासमोर सिद्ध करायचे होते. त्यांनी तुमच्या मुलीला गुन्हेगार सिद्ध नाही केले, तर त्यांनी स्वतःला फक्त निर्दोष सिद्ध केले. आणि त्यांचे माझ्यावर किती प्रेम आहे जे मी कधीच पाहू शकलो नाही. आई वारल्यापासून त्यांनी मला क्षणभरही कमीपणा जाणवू दिला नाही, पण मी माझ्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या क्षणीही सन्मानाचे जीवन दिले नाही. जर मी माझ्या वडिलांना सोडले नसते तर कदाचित माझे वडील आज माझ्यासमोर जिवंत राहिले असते. कदाचित मी माझ्या वडिलांना पाहू शकलो असतो, त्यांच्यासोबत प्रत्येक गोष्टी बोलू शकलो असतो. मी एकदा त्यांचे ऐकले असते आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला असता तर आज असे झाले नसते. सदाशिव काकांचे शेवटचे पत्र ऐकल्यानंतर श्रीकांतच्या सासूबाईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्या स्वतःला रोखू शकल्या नाही. आणि विचार न करता, काही न बोलता त्यांनी त्यांच्या मुलीच्या 3-4 जोरदार कानाखाली मारल्या. आणि कानाखाली मारताना त्या म्हणाल्या, मला तुझ्यासारखी मुलगी झाली नसती तर बरे झाले असते. मी तर तुला असे संस्कार दिले नव्हते. मग हे सगळं तू कुठून शिकलीस? तू एकदाही विचार केला नाही का, जे काही तू तुझ्या सासऱ्यांसोबत करत आहेस तसंच तुझ्या आईसोबत झाले तर तुला कसे वाटेल?
श्रीकांतच्या सासूने तिच्या मुलीला खूप काही सुनावले आणि अनेक गोष्टींनी तिचा अपमानही केला. पण जाता जाता थांबून श्रीकांतची सासू त्याला म्हणाली की श्रीकांत बाळा, या क्षणी तुमच्या मनात काय चालले आहे ते मी समजू शकते आणि मी तुम्हाला माझ्या मुलीला त्वरित माफ करण्यास सांगणार नाही, परंतु मी तुम्हाला हे नक्की सांगेन की तुमचे वडील ज्यांच्यावर तुमचे खूप प्रेम करत होता, ज्यांना गैरसमजामुळे तुम्ही स्वतःपासून दूर केलं, जर तुम्ही तुमच्या वडिलांचा आदर करत असाल तर तुम्ही त्यांच्या निर्णयाचा देखील आदर केला पाहिजे. आणि आत्ताच तुम्ही सांगितले की तुमच्या वडिलांचा शेवटचा निर्णय आणि त्यांची शेवटची इच्छा काय होती. आत्ताच तुम्ही म्हणाला की तुमच्या वडिलांची शेवटची इच्छा होती की तुम्ही आपल्या कुटुंबासोबत आनंदाने जगावे. मला मान्य आहे श्रीकांत, हे सगळं विसरणं तुमच्यासाठी एवढं सोपं नाही, पण प्रीतीला घराबाहेर हाकलून तुम्ही तुमच्या वडिलांची आज्ञा मोडू नका. ते जिवंत असतानाही तुम्ही त्यांना खूप त्रास दिला, त्यांना खूप तडपवले. पण मी तुमच्यासमोर हात जोडते श्रीकांत, तुमच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निदान त्यांच्या आत्म्याला तरी शांती द्या. जी त्यांची शेवटची इच्छा होती ती त्यांच्या मृत्यूनंतर तरी पूर्ण करा. आपल्या सासूचे बोलणे समजवून श्रीकांतने प्रीतीला घरातच ठेवले, परंतु त्याने तिला माफ केले नाही आणि त्याने वडिलांची शेवटची इच्छा पूर्ण केली आणि प्रीतीला घरातच राहू दिले. आणि आता तिला तिच्या नवऱ्याचे तिच्याशी वागणं पाहून ती रात्रंदिवस स्वतःलाच विचारत राहिली की का तिने आपल्या सोन्यासारखा चाललेला संसार उद्ध्वस्त केला. आता तिला प्रश्न पडतो की तिने सासऱ्यांसोबत इतका अन्याय का केला, त्यांची काय चूक होती की त्यांना त्यांच्या मुलामुळे इतका त्रास सहन करावा लागला. आता प्रीतीला तिची चूक कळाली, पण श्रीकांतने तिच्या चुकांना माफ केले नाही. पण प्रीतीला आशा आहे की एक ना एक दिवस राघव श्रीकांत तिला माफ करेल, कारण आता प्रीती तिच्या सासऱ्यांसारख्या इतर वृद्ध लोकांना मदत करण्यासाठी पुढाकार घेत आहे. पण श्रीकांत आजही तिच्यासोबत बोलत नाही. कदाचित प्रीती तिच्या कृत्याची शिक्षा भोगत आहे. कोणतीही मुलगी आपल्या वडिलांसोबत असं वागू शकत नाही ना. मग मुली लग्नानंतर इतक्या कठोर का होतात की ते आपल्या वडिलांसमान असणाऱ्या सासऱ्यांना एवढ्या खालच्या थराला जाऊन त्रास देऊ शकतात? असं करताना त्यांना थोडी लाज वाटत नाही का? मित्रांनो, कोणतीही गोष्ट स्वतः डोळ्यांनी बघितल्याशिवाय किंवा स्वतः त्याचा अनुभव घेतल्याशिवाय कोणत्याही टोकाच्या निर्णयाला जाऊ नये, जसा श्रीकांत गेला होता. मंडळी, आपले आईवडील ज्यांनी तुम्हाला जन्म दिला, डोळे झाकून कधीही त्यांच्यावर अविश्वास ठेवू नका. आई वडील कधीही मुलांचे वाईट होताना पाहू शकत नाही. म्हणून तर सदाशिव काकांना मृत्यूनंतरही आपल्या मुलाचा संसार टिकावा हीच त्यांची इच्छा होती. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.